shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नेप्ती उपबाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत आहे. पारदर्शी कारभार करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केल्यामुळेच सलग 15 वर्ष एक हाती सत्ता मतदारांनी दिली आहे. तत्कालीन सभापती भानुदास कोतकर यांच्यामुळेच नगर बाजार समितीने राज्यात नावलौकिक मिळवला आहे. काही कारणांमुळे बाजार समितीची प्रगती खुंटली होती, परंतु आता लवकरच बाजार समितीचा विस्तार केला जाणार असल्याचे प्रतिपादन ahmednagar जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री शिवाजी कर्डिले यांनी केले. कृषी उत्पन्न बाजार समिती ahmednagar च्या नेप्ती उपबाजार समितीचे शिल्पकार भानुदास कोतकर नामकरण समारंभ सोहळा गुरुवारी पार पडला. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्याने पोस्ट ऑफिस समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महिलांनी पेढे वाटून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान नगर शहरात अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभागनिहाय राबवत आमदार संग्राम जगताप यांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी आमदार जगताप यांचे आभार मानले. स्वतंत्र दिनानिमित्त शहरातील ऐतिहासिक भिस्तबाग महल येथे राष्ट्रवादी काँग्रेस माजी नगरसेवक आणि ग्रामस्थांच्या वतीने ध्वजारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माजी सैनिकांच्या हस्ते या प्रसंगी ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी बोलताना राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले, स्वतंत्र सैनिकांनी मोठा संघर्ष करून देशाला स्वतंत्र मिळवून दिले. आपल्या देशाला महान इतिहास आणि संस्कृती लाभलेली आहे, त्याचे जतन करण्याची आपली जबाबदारी आहे. भारत हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. याच युवकांच्या बुद्धिमत्तेच्या कौशल्यावर देश महासत्ता बनेल. माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांचे स्वप्न साकार करण्याची जबाबदारी युवकांवर असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. स्वतंत्र दिनी अखंड हरिनाम सप्ताहाच्या प्रवचनात सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी महाराजांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी शहरातील मुस्लिम समाजातर्फे मोर्चा काढून DSP चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या मोर्चात मुस्लिम समाज बांधवांसह युवक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. विविध कल्याणकारी योजना गतीने व प्रभावीपणे राबवून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यात येत आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पनेत सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता आहे, अशी अपेक्षा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. भारतीय स्वतंत्र दिनानिमित्त जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण विखे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, पोलीस अधीक्षक राकेश ओला, मनपाचे आयुक्त यशवंत डांगे आदी उपस्थित होते.
shaharachi khabarbat इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.